स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 63वा आणि त्याचं विवरण. नाही नित्य नेम होत गुरु काय करी तेथ, ज्याचे त्यानेची साधावे गुरुमार्गीच वर्तावे. गुरुशक्ती भाव बळे हळूहळू तेही कळे, अभिमान जै मावळे भक्ती ज्ञान तै उजळे. उजळिता ज्ञानदिवा लाभे स्वानंदाचा ठेवा, ऐसा ठेवा तो अक्षय गुरु शिष्य ज्ञानमय. स्वामी बोध अमोलिक बाळकरी जपणूक, सोहम भावाचा आनंद श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, नित्यनेम होत नाही, सातत्य राहत नाही अशी तक्रार करीत बरेच साधक गुरूंकडे येतात. यावर सद्गुरूंनी काय उपाय करायचा? ज्याचा त्यानंच उपाय शोधावा. गुरूंनी सांगितलेल्या मार्गानंच दृढ निश्चयानं जावं, आत्मविश्वासानं प्रगती साधावी. भावबळाने गुरुशक्ती मदत करू शकते यावर हळूहळू विश्वास बसेल, कळू लागेल. अहंकार देहाभिमान जेव्हा पूर्ण मावळेल तेव्हा भक्तिज्ञानाचा खरा प्रकाश उजळू लागेल. ज्ञानदीप उजळला की स्वानंदाचा ठेवा आपोआप मिळतो. तो ठेवा, ते धन अक्षय आहे. गुरु शिष्यांचं ज्ञानमय ऐक्य जेव्हा होतं तेव्हा ते धन लाभतं. स्वामींनी तसा अमोलिक बोध मला केला आहे. मी तो बोध ठेवा जपतो आहे. सोहम भावातला आनंद कसा आणि किती मिळतो हे स्वरूपानंद स्वामींना शरण गेल्यानं समजतं. आता या अभंगाचं चिंतन. नित्यनियमानं अपेक्षित साधना उपासना होत नाही, केलेला निश्चय टिकत नाही, यावर उपाय काय करावा असा प्रश्न अनेक साधकांना पडत असतो. सद्गुरूंनी यावर काही उपाय करावा आणि अडीअडचणी दूर कराव्यात अशी अपेक्षा ठेवून ही तक्रार केलेली असते. या विनंतीमागे, प्रार्थनेमागे साधक आपली मन बुद्धी आपल्या ताब्यात येत नाही हेच कबूल करीत असतो. अशा साधकांच्या मनात भगवंताच्या आकर्षणापेक्षा विषयभोगांचंच आकर्षण अधिक असतं. भोग काल्पनिकच असतात आणि त्यात वाटणारा आनंदही काल्पनिकच असतो हे साधकाला ओळखता आलं पाहिजे.
आपल्या मनात आसक्ती, ओढ नेमकी कशाची आहे, देवाची की संसाराची, याचं उत्तर साधकानंच शोधलं पाहिजे. आपली श्रद्धा नेमकी कुणावर आहे याचा विवेकानं शोध घेतला पाहिजे. आपलं चित्त भोगवृत्तीत अधिकाधिक रमू पाहतं म्हणून आपली फजिती होत असते, हेच त्याचं खरं उत्तर आहे. मग प्रगती कशी होईल? गुरुवर दृढ श्रद्धा असावी, ते सांगतील त्याच मार्गानं निग्रहानं जावं, हाच त्यावर उपाय आहे. गुरुभाव वाढत जाईल त्याप्रमाणे आपला देहभाव कमी कमी होत जातो. भक्ती आणि ज्ञान दोन्ही गोष्टी प्रकट होतात. गुरुनच आपल्यासाठी सर्व काही करावं हा अट्टाहास कधीकधी दांभिकपणाचं रूप घेऊन आपल्याला फसवत असतो. गुरुबोध पक्का ठसवावा. आपलं चित्त संसारातील भोगवृत्तीला अर्पित झालेलं असतं. तिथून ते निग्रहानं बाजूस काढून आत्म्याच्या ठाई रमविण्याचा प्रयत्न करावा. मग गुरूंच्या आशीर्वादाची, सहाय्याची अपेक्षा करावी. गुरुकृपाशक्ती धावून मदतीला येते हे खरंच आहे. गुरुभजने समाधान नेमस्त आहे असं समर्थ रामदास सांगतात. गुरुभजन, गुरुसेवा याचा खरा अर्थ सद्गुरू तत्वाचं अखंड चिंतन असा आहे. तत्त्वम असी या महावाक्याच्या अर्थाचं सतत अनुसंधान म्हणजे अभ्यास. सोहम भावाचं विस्मरण होता कामा नये हा बोध चित्तात ठसला पाहिजे. आधी स्वला ओळखावं, नंतर गुरुतत्वाला ओळखावं. श्रवण मनन निदिध्यासानं समाधानाची प्राप्ती होते. त्या समाधानाची जपणूक करावी म्हणजे खरी साधना उपासना होते. स्वामी स्वरूपानंद सांगतात, स्वामी म्हणे होसी चैतन्याचे रूप, तरी आपोआप समाधान. मामा सांगतात, स्वामींनी केलेला बोध मी प्राणपणानं जपतो आहे. तेव्हा मला सोहम भावाचं रहस्य कळलं. मी त्या भावाचा आनंद लुटतो आहे. स्वामी स्वरूपानंद रूपात मी स्वतःला आणि परमात्म्याला पाहतो आहे. हे होतं 63व्या अभंगावरचं विवरण. उद्याच्या भागात आपण 64व्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री, वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.